श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. तर मंडळी, आज आपण स्वामी समर्थ महाराजांना लवकरात लवकर प्रसन्न करणारा मंत्र पाहणार आहोत. मंडळी, कलियुगात अतिशय लवकर प्रसन्न होणारे आणि चमत्कार दाखवणारे आपले लाडके दैवत म्हणजे स्वामी समर्थ. कारण स्वामींनी आपल्या भक्तांना सांगितले आहे की मी देह जरी सोडला तरी मी या भूतलावावर सदैव वास करेन आणि जनमानसांचे दुःख दूर करेन आणि त्यांच्या वरील संकटांचा नाश करेन. आणि म्हणून तुम्ही कोणत्याही अडचणीत अडकला असाल आणि तुम्हाला त्यातून बाहेर पडायचे अशक्यच वाटत असेल तर फक्त एकदा हृदयातून पूर्ण भक्तिभावाने आणि आर्ततेने हाक मारा, धावा करा, मग स्वामी तुमच्या अडचणींना दूर करण्यासाठी येणारच, यात शंकाच नाही. प्रत्येक माणसाला श्रीमंतीचे कुतूहल असते, पण प्रत्येक माणूस श्रीमंत असतो असे नाही. आणि म्हणून आपल्या जीवनात वैभव आणायचे असेल तर स्वामी आपल्याला ते सर्व काही देतात जे आपल्याला हवे आहे. परंतु समाजात विषमता खूप आहे. कर्मधर्म संयोगाने ज्याला त्याला देव कर्माप्रमाणे आयुष्य जीवन देत असतो. म्हणूनच काही लोक दोन वेळच्या भाकरीलाही पोरखी होतात आणि काही लोकांकडे इतकी संपत्ती असते की ती कुठे खर्च करावी हेच कळत नाही. म्हणूनच हा एक मंत्र पूर्ण श्रद्धा भक्तीने ऐकला तर तुमच्या खात्यात बँक बॅलन्स इतका वाढेल की तुमची सर्व स्वप्न पूर्ण होतील. तुमच्यासाठी धनप्राप्तीची सर्व दालने खुली होतील. तुम्ही पैशासाठी कोणाकडे विनवणी करण्याची गरज नाही. जो ब्रह्मांड नायक आहे तोच तुमच्यासोबत असेल तर तुम्हाला कोणीही हरवू शकणार नाही. तुम्हाला तो ब्रह्मांड नायक कोणापुढेही हात पसरवू देणार नाही. तो तुमच्या गरजा पूर्ण करण्यासाठी धनाची व्यवस्था करणारच. अट एवढीच आहे की या मंत्राद्वारे म्हणजेच मंत्राचे संपूर्ण श्रवण करून त्या ब्रह्मांड नायकाला आपल्या जीवनामध्ये समाविष्ट करून घ्यायचे आहे. या मंत्राच्या ध्वनीने जी कंपने उठतात ती थेट तुमच्या आयुष्यावर आणि नशिबावर परिणाम करतात. हा मंत्र इतका प्रभावशाली आहे की तो ऐकताच तुम्हाला लगेच फरक जाणवेल. यासाठी तुम्हाला खूप काही कठीण नियम किंवा काही करायचे नाही, व्रतवैकल्य वगैरे करायचे नाही. फक्त हा एक मंत्र पूर्ण श्रद्धेने ऐकायचा आहे. तुमचा जर स्वामींवर पूर्ण श्रद्धा आणि विश्वास असेल तर हा मंत्र नक्की ऐका. हा मंत्र पूर्ण ऐकला तरच त्याचे पूर्ण फळ मिळेल.
जर हा मंत्र अर्धवट ऐकून सोडून दिला तर याचा काहीच परिणाम तुम्हाला दिसून येणार नाही, फळ मिळणार नाही. कारण तुम्ही खूप कष्ट करता, खूप मेहनतही करता, परंतु त्याचा काहीच उपयोग होत नाही. पैसा येत आहे पण तो टिकत नाही, कुठे खर्च होतो ते कळतच नाही. घरातील चणचण पैशाची हटता हटत नाही, पिढ्यानपिढ्याचे दारिद्र्य नष्ट होत नाही. कुठलेही काम हाती घेतले तर ते पूर्णत्वास जात नाही आणि म्हणून मग आपण निराश हताश होऊन ते काम करणंच बंद करतो. परंतु हा मंत्र ऐकला तर तुमच्याकडे अकल्पनीय संपत्ती येईल. तुमचे नाव एका धनाढ्य लोकांच्यामध्ये गणले जाईल. तुम्हाला लोक ओळखायला लागतील. समाजात मान प्रतिष्ठा वाढेल. मंडळी, आपल्याकडे पैसा असला तर सत्तर टक्के समस्या तिथेच संपतात आणि मग आपण सुखमय जीवन जगण्यास सुरुवात करतो. तुमचे दारिद्र्य इतके नष्ट होईल की तुम्ही दानधर्म करण्यास सुरुवात कराल. मंडळी, सुख सुख म्हणजे काय असते? दोन वेळेला जेवण आणि मनाला आत्मिक सुख एवढे जरी माणसाजवळ असले तरी तो माणूस जगातील सर्वात सुखी समजावा. परंतु मंडळी, या स्पर्धेच्या युगामध्ये आपण जे जीवन जगतो ते कठीण आहे. समोरच्याकडे आहे आणि मग मलाही हवे आहे, मलाही पाहिजे आहे, हाच भाव आपल्याला अत्यंत दुःखी करतो आणि म्हणूनच आत्मिक सुखासाठी तुम्ही स्वामी नामस्मरण करा. तर मंडळी, हा स्वामीमय व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका. मंडळी, चॅनलला सबस्क्राईब करायचे आहे आणि व्हिडिओला लाईक देखील करायचे आहे. मंडळी, हा मंत्र मोबाईलवर लावायचा आहे. डोळे घट्ट मिटून घ्यायचे आहेत. डोळ्यांसमोर स्वामींची मूर्ती आणायची आहे आणि स्वामींना प्रार्थना करायची आहे. हे स्वामी महाराजा, माझे हे संकट दूर कर, माझी ही इच्छा पूर्ण कर, माझे कुटुंब सुखासमाधानाने राहू देत. मंडळी, स्वामी हे भक्तवत्सल आहेत. ते भक्तांवर खूप प्रेम करतात. त्यांनी आपल्या भक्तांना बाळ मानलेले आहे आणि आई बाळाची इच्छा तर पूर्ण करणारच. त्यामुळे स्वामी तुम्हाला नक्कीच मदत करतील. मंडळी, एवढं सगळं करायला अर्धा मिनिट खूप झाला आणि एवढा वेळ तर तुमच्याकडे असेलच. बाकीचा सर्व व्हिडिओ तुम्ही मोबाईलवर सोडून द्या, तो त्याची पॉझिटिव्हिटी पसरवत राहील. तुम्ही दैनंदिनी कामं करता करता त्या मंत्राचे श्रवण करा आणि मनातल्या मनात जप देखील करा, फायदा नक्कीच होईल. तर पाहूया तो शक्तिशाली रहस्यमय मंत्र काय आहे. तो मंत्र असा आहे.
ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःख हर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.
ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः. ओम श्री सर्व दुःखहर्ताय श्री स्वामी समर्थाय नमो नमः.